या संपूर्ण संसारामधले जो प्रत्येक जीव आहे, या प्रत्येक जीवाचं भाग्य हे त्याच्या कर्मानुसार लिहिलेलं असतं विधात्यानं. आणि हे भाग्य लक्षात घ्या, हे भाग्य टाळण्याचं काम फक्त देवादेव महादेव माझे करू शकतो. महादेवांच्या मध्ये एवढं सामर्थ्य आहे की विधात्यानं लिहिलेलं हे महादेव बदल करू शकतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं भाग्य परत महादेव लिहू शकतात. तर मित्रांनो, एखाद्या व्यक्ती कुंडलीमध्ये जर गडबड असेल, ग्रह नक्षत्र फिरले असतील उलटे, तर मित्रांनो तुम्ही संकटात असताल तर फक्त एकच काम करा, देवादेव महादेवांची भक्ती करा. सगळ्या संकटातून मुक्तता महादेव करू शकतो. माझ्या महादेवांची एवढी ताकद आहे की महादेवांच्या समोर काळालाही झुकावं लागतं. आणि त्यामुळं तुम्ही फक्त महादेवांचं चरण धरा. देवादिदेव महादेव असं दैवत आहे की ते सगळ्यावर कृपा करतं बघा. म्हणून तर भोळा शिवशंकर म्हटलं जातं. देवता, राक्षस, मानव ज्यानं ज्यानं भक्ती केली त्याला भोळा शिवशंकर माझा प्रसन्न झाला. एवढंच नाही मित्रांनो, मृत्यू जवळ आला असेल एखाद्या व्यक्तीचा आणि मृत्यू समयी महादेवांचा जर धावा केला तर मृत्यूलाही महादेव थांबवू शकतात. एवढं सामर्थ्य महादेवांच्या मध्ये आहे. यमराजा सुद्धा भगवान शिवशंकराचे शिष्य आहेत. देवादेव महादेवांनी सांगितलं ना, तू इथं जाऊ नको, तर यमराजालाही थांबावं लागतं. याच्या बाबतीत सुंदर अशी एक कथा आपण ऐकणार आहोत. शरण असताल आपण महादेवांना, भक्ती करत असताल तर मृत्यूही जवळ येऊ शकत नाही. एवढी ताकद महादेवांच्या भक्तीची. सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत, अतिशय सुंदर सुंदर अशी कथा ऐकल्यानंतर ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर करा आपण. तर मित्रांनो मार्कंड तर मित्रांनो मृकुंड नावाचे एक ऋषी असतात. देवादेव महादेवांची सेवा करत असतात, नमस्मरण करत असतात. प्रत्येक क्षण हा महादेवांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप चालू असतो. कित्येक वर्ष निघून गेली परंतु त्यांना पुत्रप्राप्ती नव्हती. मृकुंड ऋषींचा जप चाललेला होता आणि त्या ठिकाणी महादेव प्रत्यक्षात प्रकट झाले हो. महादेव त्या ठिकाणी म्हणाले की तुम्हाला काय पाहिजे ऋषी महाराज? मृकंड ऋषी म्हणाले, देवा असा पुत्र आम्हाला दे की जो धर्माची सेवा करणारा असावा आणि महादेवांचं नामस्मरण करणारा असावा. महादेवांनी स्मितहास्य केलं आणि म्हणाले, ऋषी महाराज तुम्हाला दोन प्रकारचे पुत्र मिळू शकतात की ज्याचा आयुष्य शंभर वर्षे आहे असा पुत्र तुम्हाला मिळेल, परंतु तो धर्माची सेवा करणारा नसेल, नास्तिक असेल, त्याला शंभर वर्ष आयुष्य. परंतु दुसरा जो पुत्र आहे तुमचा, जो धर्माची सेवा करणारा असेल, धर्मात्मा असेल, भगवान शिवशंकराची सेवा करणारा असेल, फक्त सोळाच वर्षाचं आयुष्य. विचार करा ऋषी महाराज, आणि मग आम्हाला तुम्ही वर मागा की शंभर वर्षाचा पाहिजे की सोळा वर्षाचा पाहिजे.
अहो मृकुंड ऋषी भगवान शिवशंकराची भक्त, क्षणभर डोळे झाकले आणि देवादेव महादेवांना सांगितलं, देवा जो नास्तिक आहे असा पुत्र मला शंभर वर्ष जगणारा नको रे देवा, मला पुत्र फक्त धर्माची सेवा करणारा असू दे, धर्मात्मा असू दे, भगवान शिवशंकराची भक्ती करणारा असू दे, असा फक्त पुत्र मला दे. त्याला सोळा वर्ष आयुष्य असलं ना तरी मला चालेल. भगवान शिवशंकरानं स्मितहास्य करून तथास्तु म्हटलं. भगवंत तर गेले. देवाच्या वचनानुसार पुढे मृकुंड ऋषींच्या पत्नीला सुंदर असा एक पुत्र प्राप्त झाला आणि त्याचं नाव ठेवलं मार्कंडेय ऋषी. मार्कंडेय नाव ठेवलं. अहो खान तशी माती. ओम नमः शिवायचा जप चालू झाला. जसं बोलायला बाळ लागलं तसंच ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हळूहळू हे बाळ मोठं झालं आणि ते झाले मार्कंडेय ऋषी. बघा, मार्कंडेय ऋषींना त्यांच्या वडिलांनी सांगितलं की तुला फक्त सोळाच वर्षाचं आयुष्य, तू दररोज एकच काम करायचं, जो व्यक्ती तुला भेटेल या मंदिरात, शिवमंदिरात, त्याच्या तू पाया पडायचं, दंडवटच पाया पडायचं, दंडवट घालून. त्या पित्याच्या सांगण्यानुसार मार्कंडेय ऋषी मंदिरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या बघा ते पाया पडायचे, दंडवट घालायचे आणि ती व्यक्ती त्या ठिकाणी आशीर्वाद द्यायची की दीर्घ आयुष्य तुला मिळो बाळा. असा अनेक वर्ष निघून गेली. सोळाव्या वर्षाचा शेवटचा दिवस होता आणि त्या दिवशी मृकुंड ऋषींनी आपल्या पुत्राला म्हणजे मार्कंडेय ऋषींना सांगितलं, बाळा इथून पुढे तुला जीवन जर जगायचं असेल तर एकच काम कर, आज तुझ्या जीवनातला शेवटचा दिवस आहे आणि तू आज एक काम कर की या महादेवांच्या मंदिरातून तू बाहेर जाऊ नको, आज महादेवांच्या चरणाशी तू राहा आणि आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाया तू पडायचे दंडवट घालून. मार्कंडेय ऋषींनी सांगितलं, पिताश्री मी तुमच्या वचनाला बांधील आहे, मी जाणार नाही बाहेर. आणि दिवसभर बघा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप चालू होता. प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीच्या पायाशी मार्कंडेय ऋषी पाया पडत होते आणि प्रत्येक जण त्या ठिकाणी आशीर्वाद द्यायचा, बाळा तुला दीर्घ आयुष्य हो. आता इकडे सोळा वर्षाचा काळ जे आयुष्य होतं संपलेलं होतं, यमराजाला समजलं आणि यमराजानं दोन दूत पाठवले बघा मार्कंडेय ऋषींना आणण्यासाठी त्यांच्या आत्म्याला. दोन्ही दूत यमराजाचे या मंदिरात आल्यानंतर पट लगेच वडिलांना सांगितल्याप्रमाणे या मार्कंडेय ऋषीने पाय धरले बघा यमरायांच्या दूताचे. जसे पाय धरले तसे या दोन्ही दूतांनी सांगितलं, दीर्घ आयुष्य बाळा तुला मिळो. तर असं सांगितल्यानंतर मार्कंड ऋषी हसले आणि म्हणले, अहो तुम्ही तर मला दीर्घ आयुष्य सांगितले आणि तुम्ही मला न्यायला आलाय. यमराजाचे दूत ओशाळल्यासारखे झाले, निघून यमराजाकडे गेले. यमराजाला घडलेला प्रकार सांगितला की आमच्यातून चुकी झाली, आम्ही दीर्घायुष्य म्हणलं त्या ठिकाणी, त्यामुळे आम्ही या मार्कंड ऋषीचा आत्मा आम्ही आणू शकत नाही. आता यमराजा आहे हो, लालबुंद डोळे झाले आणि यमराजा त्या ठिकाणी यमपुरीतून निघाला बघा रेड्यावरती बसून, आणि यमराजा या शिवालयामध्ये त्या ठिकाणी पोचला. मार्कंड ऋषी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप चाललेला होता.
जसं एखादं मूल घाबरून आपल्या आईला मिठी मारतं, तसं मार्कंडेय ऋषींनी या शिवपिंडीला मिठी मारलेली होती, डोळे झाकलेले होते आणि ओम नमः शिवायचा जप चाललेला होता. अहो यमराजाचे डोळे पाहिले लालबुंद आणि तो मृत्यूचा फास मार्कंडेय ऋषीच्या गळ्यात टाकला. बघा, फास ओढत होते, परंतु यमराजालाही तो फास ओढत नव्हता. आणि काय चमत्कार, त्या शिवपिंडीतून डुमरूचा आवाज आला ना अचानक अखंड या विश्वाचा मालक भगवान शिवशंकर प्रकट झाले. डुमरूचा आवाज झाला आणि भगवान शिवशंकर यमराजाला म्हणले, अरे तुला कळतंय का नाही काय, ज्या भगवान शिवशंकराला मिठी मारली या बाळानं आणि त्याला तू न्यायला आलाय, तुझी कशी काय हिंमत झालीस? यमराजा म्हणला, ओ देवादेव महादेव, या मार्कंडेय ऋषीला फक्त सोळा वर्षाचं आयुष्य, विधात्यानं लिहिलंय सोळा वर्ष जगणार हा, माझं काय चुकतंय, मी माझं कार्य करतोय, देवा तुम्ही मागे सरा. महादेवांनी त्या ठिकाणी सांगितलंय, अरे विधात्यानं जरी लिहिलं असलं तरी ते पुसण्याचं काम मी करू शकतो, या अखंड विश्वाचं मूळ मी, तू माझा शिष्य आहे, याला निहू शकत नाही. या ठिकाणी मी आज वचन देतो की या मार्कंडेय ऋषीला या पृथ्वीतलावर जोपर्यंत प्रलय येत नाही तोपर्यंत याला आयुष्य मिळेल. बघा, एवढं दीर्घ आयुष्य मार्कंडेय ऋषीला दिलं आणि यमराजाही त्या ठिकाणी भगवान शिवशंकराच्या पायाशी नतमस्तक झाला. यमराजालाही परत जावं लागलं. म्हणजे विचार करा की विधात्यानं लिहिलंय प्रत्येक जीवाचं भविष्य, म्हणतो का नाही आपण नशीब ते लिहिलेलं असतं, परंतु नशीब टाळण्यासाठी भगवान शिवशंकरा जर भक्ती आपण केली मनापासून, एक गडवा पाणी आणि एक बेलपत्र जर आपण भगवान शिवशंकराला अर्पण केलं ना, ओम नमः शिवाय हा जप जर केला तर काळालाही थांबावं लागतं. हे आपण ज्वलंत उदाहरण आपण पाहिलं. आणि मित्रांनो, आजही काशीला बनारस या ठिकाणी गंगा नदीच्या किनाऱ्यावरती मार्कंडेय ऋषी आहेत त्या ठिकाणी बघा, आज सुद्धा त्या ठिकाणी भव्य असं एक सुंदर मंदिर आहे. आणि त्या मंदिरामध्ये लक्षात घ्या, भगवान शिवशंकराच्या पाया पडायच्या आधी मार्कंडेय ऋषीच्या पाया पडावं लागतं, जल अर्पण करावं लागतं. हे वचन त्या ठिकाणी देवाने दिले आणि आजही ते चालू आहे. सुंदर अशी कथा जर आवडली असेल ही, ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर करा. आणि आमच्या चॅनलवरती प्रथम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.